नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी सिंपल असा मेनू बनवला होता, तर म्हटलं तुमच्यासोबतही तो शेअर करावा, जेणेकरून तुम्हालाही कधीतरी वेगळं आणि झटपट असा जर मेनू ट्राय करायचा असेल तर हा मेनू तुम्ही ट्राय करू शकता. पोटही भरल्यासारखं होतं आणि चवीला देखील छान लागतो.
त्याचबरोबर रोजच्याच वापरातल्या साहित्यांपासून पण चवीला मात्र थोडेसे वेगळे असे आज आपण हे दोन पदार्थ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपण काळ्या वाटाण्यांची उसळ, उसळ म्हणजे सुकी भाजी बनवायला घेऊया. राईस आपण शेवटी बनवणार आहोत, तर जेणेकरून तो गरमागरम खायला मिळेल. तर इथे मी 2 पळी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडली की घालायचं आहे आपल्याला जिरं. जिरं घालून झालं की त्याच्यानंतर घालायचं आहे कांदा. तर मी इथे उभा कांदा कापून घेतलेला आहे. मला शक्यतो उभाच कांदा आवडतो आणि ज्यावेळी आपण सुक्या भाज्या बनवतो त्यावेळी आपण उभाच कांदा कापायचा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा कापू शकता, पण उभा कांदा कापायचा आणि तो पातळ कापायचा. याच्यामुळे काय होतं, वाटण ज्यावेळी घालतो त्यावेळी ग्रेव्ही कशी तयार होते, त्यावेळी या कांदा आणि टोमॅटोमुळे एक ग्रेव्ही तयार होते आणि ते खूप छान लागतं. असा माझा अनुभव आहे. पण काही काही जणांना जास्त कांदा आवडत नाही, त्यांनी मात्र कमी कांद्याचा वापर करा, तरी देखील भाजी छानच होईल. तर कांदा थोडासा भाजला की मग याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. मी प्रत्येक वेळी असंच करते आणि तुम्हाला सांगतेही की कढीपत्ता जर जिरा मोहरीच्या नंतर घातला तर तो लगेच करपतो, त्याच्यामुळे कडवट लागतो तो. सो कांदा घातला, कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घालून झाला की मग याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. तर टोमॅटो अगदी थोडासा नरम झाला, म्हणजे पूर्ण नरम होईपर्यंत वाट बघत बसायची नाही, अगदी थोडासा नरम झाला की याच्यामध्ये मग आपण मसाले ॲड करायचे. तर मी येथे 1 चमचा एवढा घाटी मसाला वापरला आहे. घाटी मसाला म्हणजे हा मसाला माझ्या सासरी बनतो, ज्याच्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर वगैरे घातलेली असते तोच. त्याचबरोबर अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त गरम मसाला आणि कुठले मसाले तुम्हाला ॲड करायचे असतील तर करू शकता, जसं की धणे पावडर वगैरे जर काही घालायची असेल तर ती करू शकता. आणि चिमूटभर हळद घातली आणि व्यवस्थित या कांद्यामध्ये ते सगळं मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं. आता काय करायचं, जास्त वेळ हे तेलात परतवत राहायचं नाही. याच्यामध्ये मी छोटासा 1 कप एवढा पाणी घातलेला आहे. काय होतं की आपण चांगले मसाले भाजायला पाहिजे यासाठी तेलामध्ये परतवत राहतो आणि त्यांना कडवटपणा येतो, त्यांची चव जराशी वेगळी लागते. त्यापेक्षा एकदा ही मेथड ट्राय करून बघा. अगदी थोडा वेळ तेलामध्ये परतवायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये छोटासा 1 कप एवढं पाणी घालायचं. अगदी जास्त पाणी घालायचं नाही. तुम्ही बघू शकता माझी कन्सिस्टन्सी कशी आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला हा कांदा असाच 1.5 ते 2 मिनिट परतवत राहायचा आहे. तरी देखील याला तेल सुटलेलं आहे, बघू शकता. असं काही नाही की फक्त तेलामध्येच परतवत राहिलं की तेल सुटतं. अगदी थोडासा पाण्याचा वापर केला तरी देखील याला तेल सुटतं. त्याचबरोबर जे मसाले आहेत ते देखील याच्यामध्ये व्यवस्थित शिजतात.
आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे काळे वाटाणे. आता हे काळे वाटाणे आहेत त्यांना मी उकडवून घेतलेलं आहे, त्यांना थोडेसे मोड आलेले आहे. तर काळ्या वाटाण्यांना जास्त मोड आले की त्यांची चव थोडीशी वेगळी लागते, त्यापेक्षा अगदी थोडेसे मोड आले की ते खूप छान लागतात असं मला तरी वाटतंय. पण प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, तुम्ही कमी जास्त मोड काढूनही बनवू शकता. आता ही काळे वाटाणे देखील याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, पण कुठलं पाणी, ज्याच्यामध्ये आपण काळे वाटाणे उकडवून घेतलं होतं, म्हणजे जे उकडवलेलं पाणी आहे तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. त्याची जी चव असते ती खूप छान लागते. तर थोडं पाणी मी घातलेलं आहे, थोडं पाणी ठेवलेलं आहे, लागलं तरच घालायचं, पण सध्या तरी मला त्याची काही गरज वाटत नाही, त्याच्यामुळे मी ते साईडला ठेवले. आता काळ्या वाटाण्यामध्ये मीठ घातलेलं होतं उकडताना, तरी देखील थोडंसं कमी वाटते म्हणून मी अजून मीठ घालते. उकडताना मीठ हे थोडंसं कमीच घालायला पाहिजे, जास्त घातलं तर नंतर त्याची चव बिघडते. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि 4 ते 5 मिनिटांनी मी हे झाकण ओपन केले. आता जे कोणी कुकिंगचे व्हिडिओ शूट करतात त्यांच्यासाठी मी एवढंच सांगेन की ज्यावेळी झाकण ओपन करतो त्यावेळी कॅमेऱ्याच्या साईडने ते ओपन करा, जसं मी आता ओपन केलं तसं, म्हणजे जेणेकरून त्या पदार्थाची जी वाफ आहे ती आपल्या कॅमेऱ्याला, मोबाईलला लागणार नाही, ती वाफ त्याच्या विरुद्ध दिशेने जाईल. एकदम जर आपण झाकण ओपन केलं तर जी वाफ आहे ती आपल्या मोबाईलला लागेल आणि मोबाईल लवकर खराब होईल. याच्यासाठी आपण ही टिप्स फॉलो करायची, म्हणजे जे कोण शूट करतात त्यांच्यासाठी आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे. हे खोबरं मी विळीवरती किसून घेतलेलं आहे, किसणीवरती नाही तर विळीवरती किसून घेतलेलं आहे. तर हे ओलं खोबरं घालायचं, त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर ओलं खोबरं घातल्यानंतर 2 ते 2.5 मिनटं आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. म्हणजे जर त्याच्यामध्ये जास्त पाणी असेल तर ते थोडंसं आटेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. बघू शकता आता मी ही कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता या कन्सिस्टन्सीला ठेवलं तरी देखील आपली भाजी म्हणजे थंड झाल्यावरती सुकते, त्यामुळे आपण पहिल्यांदा थोडी भाजी पातळ ठेवायची. आता याच्यामध्ये मी घालत आहे ती म्हणजे कसुरी मेथी, तर हातावरती क्रश करून घालते. कोथिंबीर असेल ती घातली तरी चालू शकते, आता माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्याच्यामुळे मी ती घातली नाही. कसुरी मेथी घातल्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवून देते आणि गॅस बंद करते. आता आपल्याला राईस करायचा आहे, तर राईस आपण कुकरमध्येच करणार आहोत. तर 2.5 पळी एवढं मी येथे तेल घेतलं. तेल चांगलं तापलं की आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मोहरी घालायची नाही, मोहरीचा फ्लेवर याला वेगळा येईल. तर जिरं मी 2 टीस्पून एवढं भरून घातलेलं आहे. त्याच्यानंतर घातलेला आहे कांदा. कांदा मी लांब आकारामध्ये कापलेला आहे, एकच वापरला आहे. आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता. येथे देखील मी टोमॅटोचा वापर केलेला नाही. कांदा घातल्यानंतर याच्यात मी घातलेला आहे ती म्हणजे आला, लसूण आणि मिरचीची पेस्ट. ही जी पेस्ट आहे ती मी घरातच खलबत्त्यामध्ये करून घेतलेली आहे आणि तिला थोडंसं जाडसर ठेवायचं. आता बघू शकता जशी मी बनवली तशी थोडे थोडेसे आल्याचे कण आहेत, लसणीचे कण आहेत आणि मिरचीही थोडीशी जाडसरच आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिरची ठेचून घ्यायची आहे. याने एक छान असा फ्लेवर या भाताला येईल. या अगोदर एकदा मी या राईसची रेसिपी शेअर केली होती नवरात्रीमध्ये, व्हाईट डे होता त्या दिवशी.
तर त्यावेळी देखील मी हेच सांगितलं होते की आलं लसूण पेस्ट आहे ती खलबत्त्यामध्येच आपण कुटून घ्यायची. तर तिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत तिला तेलामध्ये परतवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेली आहे बटाटी. बटाटी मी लांबच कापून घेतलेली आहे. आता तिला देखील 2 मिनिटापर्यंत आपल्याला असंच तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला याच्यात राईस किंवा पाणी घालायचं नाही. तर 2 मिनटं झाली की याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालायचे. भिजवलेले म्हणजे धुवून घेतलेले आहेत, हे काही मी भिजत वगैरे अगोदर ठेवले नव्हते. तर मी येथे बासमती तांदूळ वापरलेत. रेशनिंगच्या तांदळाचा देखील हा भात खूप छान होतो, कारण मागच्या वेळी जो मी बनवला होता तो रेशनिंगच्या तांदळाचा बनवला होता. तर तुम्हाला केवढे तांदूळ लागतील तेवढे तांदूळ घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी जास्त घालायचं नाही, म्हणजे बासमती तांदळाला तर जास्त पाणी लागत नाही. तांदूळ बुडण्या एवढंच याच्यामध्ये पाणी घालायचं आणि चवीनुसार अंदाज घेऊन याच्यामध्ये मीठ घालायचं आणि याला आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या केल्या तरी पण आपल्याला कुकर लगेच उघडायचा नाही, तसाच ठेवायचा आहे थोडा वेळ, म्हणजे आतमध्ये तो जो राईस आहे तो व्यवस्थित मुरतो. जर तुम्हाला लगेचच खायचं असेल तर तुम्ही 3 शिट्ट्या करू शकता. तर कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर थोड्या वेळाने मी कुकर ओपन केला आहे. थोडासा गरम आहे, एकदम जास्त गरम नाही. तर बघू शकता इथे राईस आपला रेडी झालेला आहे आणि किती छान दिसतोय आणि याला वास देखील खूप छान येतो. आता याच्यामध्ये तुम्ही थोडेसे खडे मसाले घातले तरी चालू शकतं, अजून याला जास्त चव येईल. पण झटपट आणि एकदम इझी होणारा असा हा राईस आहे. हा राईस तुम्ही असाच खाऊ शकता, सांडग्यांसोबत, पापडासोबत किंवा याच्यासोबत कुठची जरी भाजी बनवली तरी चालू शकतं. मी येथे काळ्या वाटाण्यांची सुकी भाजी बनवलेली आहे. दरवेळी मी भाजी बनवते असं काही नाही, कधीतरी सांडगे पापड असतात. तर मग कशी वाटली तुम्हाला आजच्या सिंपल राईसची आणि काळ्या वाटाण्याच्या सुक्या भाजीची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.